नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळा आपणार सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण मानेचा व्यायाम कसा करायचा, लुजनिंग कसं करायचं, शिथिलीकरण कसं करायचं ते पाहिलेलं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये खांद्याचा व्यायाम कसा करायचा तो बघतोय. समस्थितीमध्ये उभा राहायचं आहे. 2 ते 3 इंचाचं अंतर, हात शरीराच्या लगत असे ताडासन. सुरुवातीला काय करायचं, श्वास घ्यायचा आणि असं खांद्याच्या रेषेत दोन्ही हात आणायचे, असे तळहात वरच्या दिशेने करा आणि हा श्वास घेत वरती थोडा वरच्या दिशेने खेचायचा आहे. खांद्याला ताण पडतोय, पाठीच्या कण्याला पण ताण पडतोय. श्वास सोडत खाली या आणि दोन्ही हात असे जुळवा, बोटं एकमेकांना जुळवायचे, इथं ठेवायची खांद्यावरती आणि कोपर जुळवायचे आणि श्वास घेत वरती जायचं. इथपर्यंत श्वास घेतलेला आहे मी आणि श्वास सोडताना हात कोपर खाली आणायचे. परत श्वास घेत श्वास सोडत खाली. चेहरा प्रसन्न ठेवायचा, कुठलाही ताण नाही चेहऱ्यावर, मंदस्मित सहज करायचा आहे. 3 ते 5 वेळा करायचा आहे. कुठं कुठं ताण पडला बघा, इथं खांद्याला ताण पडला, पाठीला ताण पडला, पाठीमागच्या आपल्या थऱ्या फारा, जो फारा म्हणतो आपण इथं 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 बाजूला इथं तिथं ताण पडलेला आहे. याचा पूर्ण क्षमतेनं चांगला व्यायाम होतोय. तर हा झाला खांद्याचा व्हिडिओ. परत सहज करायचं स्थिरम सुखम आसनम, आसनामध्ये स्थिरता सुख अनुभवता आलं पाहिजे तर ते आसन होईल, नाहीतर त्याचा त्रास होईल. परत खांदेदुखीचा त्रास असणाऱ्यांनी जपून करा, मर्यादा ओलांडू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकताय. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे त्या सर्वांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.